विद्यार्थ्यांना भारतीय मूल्याची ओळख व्हावी यासाठी शालेय शिक्षणात मनुस्मृतीच्या श्लोकांचा वापर करण्यात येणार आहे. यावरून शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड चांगलेच आक्रमक झाले होते. जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे जाऊन चवदार तळ्याजवळ मनुस्मृतीचे दहन केले. मात्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडल्याचा दावा केला जात आहे. यामुळे राज्याचे वातावरण चांगलेच तापले असून सत्ताधारी भाजपकडून राज्यभरात जितेंद्र आव्हाडांविरुद्ध आंदोलन केले जात आहे. जितेंद्र आव्हाड हे मनोविकृत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी कायम दोन समाजात भांडण लावण्याचे प्रयत्न केले आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जितेंद्र आव्हाड यांनी केलेला हा प्रकार वाईट आहे. अशा माणसावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. देशाचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आपल्या हातात आहे हे ज्या माणसाला कळत नाही हा मनोविकृत माणूस आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो जितेंद्र आव्हाड यांनी फाडला आहे. त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. आव्हाड यांच्या कृत्यावर तीव्र संताप व्यक्त करत प्रतिक्रिया दिल्या असून आव्हाड यांच्या अटकेचीही मागणी करण्यात आली आहे. त्यांच्या या घटनेवर भाष्य करत राज्य व देशभर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथील चवदार तळ्याच्या जागी मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र या कार्यक्रमामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र असलेले पोस्टर फाडले. त्यांच्या या घटनेचा सिन्नर तालुका भाजपाच्या वतीनेही शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात गुरुवार दिनांक 30 मे रोजी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला महिला पदाधिकाऱ्यांकडून जोडे मारून त्यांच्या कृत्याचा निषेध करण्यात आला. त्यानंतर त्यांच्या प्रतिमा पायदळी तुडवण्यात येऊन निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे सिन्नर तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, जिल्हा सरचिटणीस शरद कासार, सिन्नर तालुकाध्यक्ष बहिरू दळवी, शहराध्यक्ष मुकुंद खर्जे, सिन्नर पूर्व मंडळ अध्यक्ष प्रकाश दवंगे, ज्येष्ठ नेत्या सविता कोठुरकर, बाळासाहेब वाजे, देवेंद्र बर्वे, सुमन जोशी, अनिता गांडोळे, प्रियंका द्विवेदी, रुपाली काळे, वसंत बोडके, दत्तात्रय आचार्य, संकेत सानप, समाधान केकान आदींसह भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
काल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा एक मूर्ख नेता याने काल भारताचे राज्यघटनेचे थोर शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो फोटो फाडला, त्यामुळे आम्ही सर्व sinnarkar त्याचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने यांचा जाहीर निषेध करतो. ह्या जितेंद्र आव्हाडाचा आम्ही आज येथे जाहीर निषेध केलेला आहे. अशा मूर्ख माणसाने महामानवाचा जो अपमान केला आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाही. त्याच्यामुळे आम्ही इथे आज निषेध नोंदवलेला आहे.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची जाणीवपूर्वक तोडफोड करून आपल्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्रजी आव्हाड यांनी जे घृणास्पद कृत्य केलं, अशा या नराधम व्यक्तीस आम्ही भारतीय जनता पार्टीकडून निषेध करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे तोडफोड करणं म्हणजे घटनेला धक्का लावणं हा त्याचा अर्थ होतो. म्हणून या जितेंद्र आव्हाडास योग्य ती कारवाई होऊन योग्य ती सजा झाली पाहिजे. धन्यवाद.
संपूर्ण राज्यभर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व मित्र पक्षांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आज सकाळपासून तर आतापर्यंत विश्ववंदनीय महामानव घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काल एक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माथे फिराऊ भडकाऊ प्रवृत्तीचे आणि बेअकली माणसानं काल महामानवांच्या प्रतिमेला चिरफाड केली, त्याचा आम्ही सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर जाहीर निषेध करतोय. एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याकडनं जर या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं चित्राचं फाडतोड झाली असती तर निश्चितचपणे त्याच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्ट लागू करून त्याच्यावरती ताबडतोब गुन्हा दाखल करून त्याला अटक झाली असती. परंतु या अतिशय बेपर्वाई करणाऱ्या नीच प्रवृत्तीच्या, कधी रामाबद्दल काही भडक भाषण करतो, रामाबद्दल अपशब्द वापरतो, कधी आमच्या धर्मग्रंथाबद्दल, कधी आमच्या साधू संतांबद्दल असं भडकाऊ भाषण करून आमच्या तमाम हिंदू बांधवांच्या ज्या भावना दुखावल्या जातात या जितेंद्र आव्हाडांकडनं, त्याचा आम्ही जाहीर जाहीर निषेध करतो आहोत.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे एवढ्या मोठ्या नेत्याचा जितेंद्र आव्हाड याने अवमान करणं हा भारताचा खूप मोठा अपमान आहे. तरी या अपमानाचा एवढा मोठा निषेध या सिन्नर तालुक्यात केलेला आहे. तरी यांनी अशा चुका करू नये आणि उगेच कुठल्या तरी गोष्टीत बोट घालून त्याचं मोठं प्रकरण माजू नये आणि शांततेचा विनयभंग करू नये, एवढीच आमची भारतीय जनता पार्टी कडून अपेक्षा आहे. जय हिंद.
खेदाची गोष्ट आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्या माणसाचा निषेध करण्यासाठी आज सिन्नर शहरातल्या या शिवाजी चौकामध्ये आम्ही जमलेलो आहोत, तो माणूस दुर्दैवाने माझ्या गावचा आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अनेक वेळा आमदार म्हणून काम केलेला जितेंद्र आव्हाड याला सातत्याने हिंदू धर्माच्या लोकांच्या भावना दुखवण्याची सवय लागून गेलेली आहे. आताच काही दिवसांपूर्वी प्रभू रामांबद्दल बोलत असताना प्रभू राम मांसाहारी होते, ते मटण खात होते, अशा प्रकारचे उद्गार यांच्या मुखातून निघाले. त्यानंतर संबंध हिंदुस्थानातूनच नव्हे तर अख्ख्या जगभरातून जितेंद्र आव्हाड यांना जेव्हा पडी पडली त्याच्यानंतर त्यांचं तोंड कायमचं बंद झालं. प्रभू रामाबद्दल चकार शब्दही काढण्याची हिंमत त्यांच्यात राहिली नाही. कालही अशाच प्रकारची घटना घडली. मनुस्मृतीला विरोध करताना त्यांनी आदरणीय पूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र फाडलं. डॉक्टर बाबासाहेबांचाच अपमान नाही, हा सबंध दलित बांधवांचा, सबंध देशवासियांचा अपमान आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिलं, ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी देशामध्ये कायदा सुव्यवस्थेचे कलम लिहिले, त्या डॉक्टर बाबासाहेबांचं चित्र जितेंद्र आव्हाड यांनी जाणीवपूर्वक फाडलेलं आहे. त्यांनी चुकून फाडलेलं नाही. नंतर जितेंद्र आव्हाडनी किती वल्गना केल्या, किती क्षमा मागितल्या तर त्याला काही अर्थ नाही. जितेंद्र आव्हाड हा मुद्दाम जाणीवपूर्वक जे करतो ते मुद्दाम करतो, केवळ आणि केवळ हिंदू धर्मियांच्या भावना दुखावण्याच्या गोष्टी करतो. दुर्दैव हे का जितेंद्र आव्हाडला त्याच्या मतदारसंघामध्ये अब्दुलभाई, सलीमभाई, मोहम्मदभाई, सुलेमानभाई या सगळ्यांना सांभाळायचं आहे, त्या सगळ्यांना खुश ठेवायचं आहे आणि त्या सगळ्यांना खुश ठेवण्यासाठी हिंदूंचे देवी देवतांचा अपमान करणं हा त्याचा स्वभाव झालेला आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करतो आणि मला खात्री आहे महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत जितेंद्र आव्हाडांवर कठोरात कठोर कारवाई करतील याची मला खात्री आहे. धन्यवाद.